Let's learn sound of CH. In phonics, we have learned that sound of CH is च. म्हणून इथं काय येणार? CHIPS, chips. Two more sounds of CH are there. CH श, CH क. Look at those words. Machine. We call it as machine. So here the sound of CH is pronounced as sh. And in next word, school. School. In school, sound of CH is pronounced as क. School. आणि मशीन इथं तोच CH च म्हणून आपण वापरलेला आहे. म्हणजे CH चे एकूण साऊंड किती झाले? च, श, क. मग हे का होतात? आपण प्रत्येक वेळी रूल बघितलेले आहेत. मग आता ह्याच्यामध्ये पण आपल्याला रूल बघायचे आहेत. हे कशासाठी होतं? तर काही काही इंग्लिशमधले वर्ड्स जे आहेत, इंग्लिश लँग्वेजमधले काही काही वर्ड्स जे आहेत, ते दुसऱ्या लँग्वेजमधून काय केलेले आहेत? बॉरो केलेले आहेत, म्हणजे घेतलेले आहेत. म्हणजे जर्मन लँग्वेजमधून, ग्रीक लँग्वेजमधून, फ्रेंच लँग्वेजमधून. मग त्या लँग्वेजमधून ते वर्ड्स जेव्हा येतात, तेव्हा त्यांचा साऊंड जो असतो तोच साऊंड कायम राहतो. इंग्लिशमध्ये पण तोच साऊंड कायम राहतो, जरी वर्ड CH असेल तरीसुद्धा.